नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका सवयीबद्दल बोलणार आहोत जी तुमचं आयुष्य पॉझिटिव्ह आणि आनंदी बनवू शकते. ती म्हणजे कृतज्ञता किंवा धन्यवादाची सवय, Gratitude Practice. आपण आपल्या जीवनात किती गोष्टींसाठी कृतज्ञ असतो, कधी विचार केला आहे का? याच विषयावर आज आपण चर्चा करू. जर तुम्ही ही सवय आत्मसात केली तर आयुष्य अधिक सुंदर आणि समाधानकारक बनेल. तर चला सुरुवात करूयात. ग्रॅटिट्यूड, कृतज्ञता म्हणजे नेमकं काय? चांगल्या गोष्टींसाठी मनपूर्वक धन्यवाद देणं. लहान असो व मोठी, कोणतीही गोष्ट असू शकते. आपलं आरोग्य आहे, कुटुंब, मित्र, निसर्ग, अन्न, छप्पर, नोकरी किंवा शिकण्याची एखादी संधी. अनेकदा आपण जीवनात काय नाही आहे याकडे लक्ष देतो, पण कृतज्ञता आपल्याला काय आहे याची जाणीव करून देतं. मग कृतज्ञता का महत्त्वाची आहे बरं? मनशांती आणि आनंद. कृतज्ञता माणसाला मानसिकदृष्ट्या अधिक शांत आणि समाधानी ठेवते. सकारात्मक ऊर्जा म्हणजेच पॉझिटिव्ह एनर्जी. जेव्हा आपण धन्यवाद देतो तेव्हा आपल्या मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. नातेसंबंध सुधारते. जेव्हा आपण आपल्या प्रियजनांचे आभार मानतो तेव्हा ते अधिक प्रेम आणि जिव्हाळ्याने वागतात. तणाव आणि दुःख कमी होतं. रोज धन्यवाद देण्याची सवय आपल्याला नैराश्य आणि चिंता यापासून दूर ठेवते. आता आपण बघूया कृतज्ञता नेमकी दाखवावी कशी. काही प्रॅक्टिकल टिप्स आपण यात पाहूया. एक म्हणजे दररोज कृतज्ञतेची यादी लिहिण्याचा सराव करा. रोज रात्री झोपण्यापूर्वी तीन गोष्टी लिहा ज्याबद्दल तुम्ही आभारी आहात. उदाहरणार्थ, आज आईने माझ्यासाठी छान जेवण बनवलं, त्याबद्दल मी आभारी आहे. आज एका जुन्या मित्राची भेट झाली, त्यामुळे मी आनंदी आहे. किंवा माझ्याकडे चांगली नोकरी आहे, याबद्दल मी देवाचे आभार मानतो. तर ह्या झाल्या काही लिहिण्याच्या गोष्टी. दुसरं म्हणजे मनातून आभार माना. जर तुम्हाला कोणाच्या मदतीमुळे आनंद वाटला तर त्यांचे मनपूर्वक आभार माना. तुमच्या शिक्षकांना, मित्रांना, कुटुंबाला किंवा सहकार्यांना धन्यवाद द्या. तिसरं म्हणजे निसर्ग आणि आयुष्याची कदर करा. सूर्यप्रकाश, मोकळा वारा, पक्ष्यांचे आवाज, वाहणारा पाऊस या सगळ्या गोष्टींसाठी आभार माना. आपण ज्या गोष्टी गृहीत धरतो त्या खूप अमूल्य असतात. चौथं म्हणजे स्वतःचं कौतुक करा. तुम्ही जिथपर्यंत पोचलात त्यासाठी स्वतःला धन्यवाद द्या. तुमच्या कष्टामुळे, संघर्षामुळे आणि जिद्दीमुळे तुम्ही इथपर्यंत पोचलात हे विसरू नका.
तुम्ही तीस दिवसांसाठी दररोज पाच मिनिटे कृतज्ञतेसाठी द्यायला तयार आहात का? हा एक छोटासा सराव तुमचं जीवन बदलू शकतो. एक म्हणजे दिवसाला तीन गोष्टी लिहा. दुसरं म्हणजे कोणाला तरी मनापासून धन्यवाद द्या. आणि तिसरं म्हणजे स्वतःच्या चांगल्या गोष्टींसाठी स्वतःला शाबासकी द्या. तर मित्रांनो, जीवन सुंदर आहे. आपण त्याकडे कोणत्या दृष्टिकोनातून पाहतो हे फार महत्त्वाचं आहे. जर तुम्ही कृतज्ञतेची सवय लावली तर आयुष्य आनंदाने भरून जाईल. तुम्हाला हाच विचार पटला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही कोणत्या गोष्टीसाठी कृतज्ञ आहात कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.